नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न आहे का आणि ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे का हे कसं ओळखावं, हे वेगवेगळ्या लक्षणांद्वारे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. पण सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की आपली कुलदेवी म्हणजे काय. तर आपल्या कुळाचं जे रक्षण करती असते तिला आपण कुलदेवी असं म्हणतो. आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी असं म्हणतो. म्हणजेच आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसं की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, तर कोणाची रेणुका देवी असेल, कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर कोणाची कालिका मातासुद्धा असेल, किंवा मग कोणाची सप्तशृंगी गडावरची सप्तशृंगी देखील असू शकते. तर घराण्याच्या कुळाची कुलदेवी ही बदलत असते, ही एकच नसते, प्रत्येकाची वेगवेगळी असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, अगदी त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचा त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी स्वतः स्वयंसिद्ध स्वरूपात असते. आपल्या कुळातील व्यक्तीकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतात, घरामध्ये सतत भांडण होत असतात, तसंच घरामध्ये शांततेचं वातावरण अजिबात राहत नाही. त्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये अडचणी येतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यासुद्धा त्या घरामध्ये उद्भवत असतात, निर्माण होत असतात. अगदी साध्या गोष्टी सेवा आपण जर आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी केल्या ना, तर आपल्या कुलदेवतेचा वरदहस्त आपल्याला मिळतो. कुलदेवतेचा वार असतो बघा, तेव्हा तिच्या आवर्जून आपण सेवा केली पाहिजे. अतिशय साधी सोपी पूजा करायला हवा, तिला नैवेद्य दाखवायला हवा, तिला दिवा दाखवायला हवा. तिला अजिबात आपण विसरून चालत नाही. आपल्या घरामध्ये आपले वडीलधारी माणसं सतत आपल्या आजोबा असतील, आपले पंजोबा असतील, होऊन गेलेले असतील किंवा त्यांचे वडील असतील, अशी वृद्ध जी माणसं असतात ना, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायलाही आपली कुलदेवी सतत आपल्याबरोबर असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. तिकडे जाऊन कुलदेवतेच्या ठिकाणी आपल्या घरातील व्यक्तीने कुलदेवतेची पूजा केली पाहिजे, तिचा आदर सन्मान केला पाहिजे. घरात आपल्या जर नवीन बाळ झालं असेल तर नवीन बाळासह देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्याला गेलं पाहिजे, ज्यामुळं कुलदेवतेचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहत असतो. त्याचबरोबर कोणत्याही कठीण प्रसंगामध्ये ते आपली साथ देत असते किंवा असा कठीण प्रसंग आपल्यावर येणार नाही. एखाद्या आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून आपली कुलदेवी आपलं रक्षण करत असते मैत्रिणींनो. त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायचा असतो. विना कलश देवारा असू नये. कुलदेवीचा कलश हा आपल्या घरामध्ये नक्कीच स्थापन करावा. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही आहे. जी काही मंगल कार्यात आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी किंवा एखादा नवीन शुभकार्य होतं, बाळ जन्माला येतं किंवा लग्नकार्य होतं, तेव्हा त्या जोडप्याने देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवीच्या आपल्या मूळ ठिकाणाला जाणं आवश्यक असतं. नवीन कामाची सुरुवात करतेवेळी त्यावेळेला सुद्धा आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे, आपल्याला त्या कामामध्ये यश यावं अशी मागणी केली पाहिजे आणि नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वादसुद्धा घेतला पाहिजे. एवढं केलं ना तरी देखील पुरेसं आहे. काही खास संकेत आज आपण पाहणार आहोत ज्यावरून तुम्हाला कळेल की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेमध्ये आहे, तो तुमच्या घरामध्ये निवास करतो आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला 6 लक्षणं सांगणार आहे. यामधलं पहिलं लक्षण आहे ते म्हणजे ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते त्या घरामध्ये कोणत्याच कामांना कोणत्याही प्रकारची बाधा किंवा अडचण येत नाही. ते काम निर्विघ्नपणे पार पडलं जातं आणि त्या घरातील व्यक्तींना जी काही कामे त्या घरातील व्यक्तींनी हातामध्ये घेतलेली आहे ती कामं पूर्णत्वास जातात, ती कामं थांबत नाहीत, त्यांना त्या कामामध्ये यश मिळतं. मग ते कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचणी जर निर्माण होत नसतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे आणि तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काहीतरी चुकत आहे, तिचं काहीतरी करायचं राहत आहे. त्यामुळे वर्षातून एकदा का होईना घरातील सहकुटुंब सहपरिवार लहान मुलाबाळांसह कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं आहे. म्हणजेच आपल्या कुलदेवीचा मूळ ठिकाणी जायचं, तिची ओटी भरायची, तिचं मानसन्मान करायचा, नवरात्रीचं 9 दिवसांचं उपवास तिच्यासाठी करायचा आहे तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षभरामध्ये जे काही कुलदेवतेचं येतं कुलदेवीचं, सर्व काही उपवास असतील, तुमच्या कुलदेवीचे काही कार्य असतील, सुवासनी जेवायला घालणं असेल, अशा प्रकारे जी काही कार्य येतात किंवा पौर्णिमाच्या दिवशी तिला नारळ फोडावा, घरातील कर्त्या व्यक्तीने दर्शनाला जावं. जरी मूळ ठिकाणी जाणे जमलं नाही मैत्रिणींनो, तरी आपल्या जवळपास कुठे मंदिर असेल तिचं तर त्या ठिकाणी जावं आणि कुलदेवतेची आपल्या सेवा करायची. कुलदेवीचा वार हा शुक्रवार असतो. कुलदेवतेचा वारा दिवशी जर तुम्हाला जमलं नाही तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही उपवास करा. घरातील एखाद्या व्यक्तीनं तरी शुक्रवारचा किंवा मंगळवारी या दिवशी उपवास करावा. यामुळं आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला भेटतो आणि आपल्याकडून कुलदेवतेची सेवा घडली जाते. अशा व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळतं, कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही आणि कुलदेवीसुद्धा आपल्यावर प्रसन्न असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता दुसरं लक्षण असं आहे की त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार घेतात. त्यामुळं त्या घरामध्ये ग्रहकलश म्हणजे भांडण अजिबात होत नाही आणि त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात व पुरुष देखील स्त्रियांचा सन्मान करतात, त्यांच्याशी मानानं वागतात आणि त्यांना अजिबात कमी लेखत नाही. अशा घरामध्ये मुलं देखील आज्ञाधारक असतात आणि त्या घरातील जे काही कर्ते पुरुष असतात किंवा कर्त्या व्यक्ती असतात त्यांचा प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मगच घेतात. यामुळं सुद्धा त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. हेच लक्षण आहे मैत्रिणींनो की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळं ही सर्व कामं अगदी सुरळीतपणे सहजपणे घडून येतात. आणि त्यानंतर मैत्रिणींनो तिसरं लक्षण आहे की ज्यावरून आपल्याला समजून घ्यायचं आहे कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. त्याला जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी आपलं सुगंधाने भरलेलं आहे, वातावरण घरातील अगदी पवित्र आणि सकारात्मकतेनं भरलेलं असलं की घरामध्ये जसं की अत्तर वगैरे मारलं आहे अशा पद्धतीने जर आपल्याला वाटत असेल घरात आपल्या आल्यावर तेव्हा अगदी प्रसन्न आहे असं वाटत असेल ना, तर समजून जायचं आहे की कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे आणि त्यामुळंच हे सर्व सुख आपण भोगत असतो. आता काय होतं बघा, बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना आपल्या घरी यावंसं वाटत नाही, आपल्या घरी जाऊच नये असं वाटतं, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे त्यांना कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण अजिबात चांगलं नसतं. घरामध्ये सतत खटके उडतात, वादविवाद होत असतात, घरामध्ये भांडणं होत असतात, यामुळं घरातील वातावरण अतिशय दूषित निर्माण झालेलं असतं. पण आपण म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे, तर कुलदेवीचा आपल्याकडून काहीतरी चुकत आहे आणि आपण समजून घ्यायचं आहे, तर घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो मैत्रिणींनो.
असं त्यांना वाटतं. म्हणजेच थोडक्यात काय तर त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरामध्ये राहणाऱ्या व्यक्ती मिळून मिसळून राहतात, इतर कुटुंबियांना देखील समजून घेतात आणि कोणत्याही प्रकारचा वाद घालत नाहीत. अशा वेळी व्यक्तीला पटकन घरी जावं असं वाटतं बघा, किंवा घरी कधी जातोय असं होतं. साहजिकच अशा घरावर सुद्धा कुलदेवी प्रसन्न असते. कुलदेवीचा आशीर्वाद अशा घरावरती, अशा घरातल्या व्यक्तींवरती नेहमी असतो. आता चौथं लक्षण काय आहे ते पाहूया. चौथं लक्षण असं आहे की घरामध्ये येणाऱ्या संतती प्राप्तीच्या अडचणी. आता त्यावरून आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत किंवा मुलगा किंवा मुलगी व्हावी, म्हणजेच थोडक्यात काय तर बाळाचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं असं वाटतं आपल्याला. आणि यासाठी कोणत्याही प्रकारचं नवस वगैरे आपल्याला करावं लागत नाही किंवा कोणत्याही प्रकारचं गाऱ्हाणं गावं लागत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवतेचा वास हा नेहमी असतो. कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न असते असं आपल्याला समजून घ्यायचं आहे. कारण कधी कधी काय होतं बघा, काही जणांच्या घरी मूलबाळ होत नाही, अपत्यप्राप्तीसाठी अशा कुटुंबामध्ये भरपूर अडचणी येत असतात आणि या जोडप्यांना लग्न होऊन बरेच वर्ष झाली तरी देखील अपत्यप्राप्ती होत नाही. साहजिकच कुलदेवीची सेवा होत नाही त्या घरामध्ये, सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते. म्हणून आपण काय करायचं आहे, कुलदेवतेची सेवा करणं अनिवार्य आहे आपल्या घरामध्ये. आता पाचवं लक्षण असं आहे की बाहेरची कोणतीही व्यक्ती, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवतेचा खरा वास असतो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ वाईट शक्ती किंवा कोणतीही नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो किंवा कुलदैवत या देवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. यामुळं कितीही प्रबळ सक्रिय वाईट शक्ती असली तरीही आपल्या घरावरती करणी बाधा केली, वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती करणी बाधा, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही. यानंतर मैत्रिणींनो, सगळ्यात शेवटचा आणि सहावं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीची आपल्याकडून काही सेवा करण्याचं चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही करणं, कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी इच्छा आहे ना ती सांगते व आपल्याकडून काही चुकत असेल तर ती आपल्यावर नाराज असते.
तर ती अवश्य असेल की असे संकेत देते किंवा स्वप्नात येऊन तसं सांगते. आणि आपणसुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपल्या आजी आजोबांना किंवा आपल्या आई वडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल बघा की देवी माझ्या स्वप्नामध्ये आली होती, देवीनं हे करायला सांगितलं आहे, देवीनं ते करायला सांगितलेलं आहे किंवा देवीने दर्शनाला ये असं सांगितलं असेल. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संकेतांद्वारे आपल्याला समजतं की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे आणि ती आपल्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नामध्ये जाऊन ते संकेत देत असते. किंवा जर देवी आपल्यावर प्रसन्न नाही किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकलं असेल तर अशा वेळीसुद्धा ती संकेत देऊन देवी आपल्याला नक्कीच देत असते. कुलदेवी ही रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करणारी प्रत्येक कुळाची कुलदेवी वेगवेगळी असते. कुलस्वामिनीचे संकेत मिळावे असं आपल्याला वाटत असेल तर आपल्या कोणत्याही कार्यामध्ये बाधा येऊ नये, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाव्या, जर आपली अशी इच्छा असेल ना तर त्यासाठी मात्र फक्त एकच काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या कुलदेवीचं, कुलदेवताचं कोणतंही कार्य अजिबात चुकवायचं नाही. किंवा ज्या गोष्टी आपण सुरू करू, नवीन काही कार्याचा आरंभ केला असेल, आपल्या घरी होणार असेल कार्याचा आरंभ, त्याचबरोबर आपल्या घरी काही शुभ कार्य वगैरे असेल तर त्यावेळी मात्र कोणत्याही महत्त्वाचं काम करताना आपण सर्वप्रथम कुलदेवीचा आशीर्वाद घ्यावा लागतो. आपल्या घरी काही शुभ कार्य असतील तर त्या कोणत्याही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका, तिचं स्मरण करायला विसरू नका, तिच्यासमोर एक नारळ फोडायला विसरू नका, आशीर्वाद अवश्य घ्या. तसंच तिची ओटीसुद्धा नक्कीच भरा. ती तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही, तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुमची साथ देईल आणि तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास्तव्य करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल ना, तर एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग देखील ती दाखवेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला मात्र मैत्रिणींनो विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.